निवडणुका पार पडल्या, प्रचार सभा, मिरवणुका, रॅली, पोस्टर, बॅनरबाजी, होर्डिंग्ज, पत्रकं, सोशल मीडिया, जाहिराती, सभांचं नियोजन, जेवण खावण, वाहनांचा खर्च ते कार्यकर्त्यांच्या खर्चापर्यंत किती खर्च झालाय आता त्याचा हिशोब त्या त्या उमेदवारांना लागत नसणार. असो, ज्या ज्या उमेदवारांनी लोकसभेची निवडणूक लढवली त्यांना एक प्रश्न विचारा की लोकसभेची एक निवडणूक लढवायला किती खर्च आला असेल? याचं उत्तर ते कधीच खरं सांगणार नाहीत. ते उत्तर कायद्याच्या चौकटीतच मिळेल. म्हणजे कसं, तर केंद्रीय निवडणूक आयोगाने स्पष्टपणे सांगितलंय की कोणत्याही उमेदवाराला 75 लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च करता येणार नाही आणि मोठ्या राज्यातील उमेदवाराला 95 लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च करता येणार नाही, असा नियम असतो. निवडणुकीत प्रत्येक दिवसाचा हिशोब डायरीत नोंद करावा लागतो आणि निवडणूक संपल्यानंतर हा संपूर्ण लेखाजोखा आयोगाला दिला जातो. म्हणजेच लोकसभेच्या एका जागेवरची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवार कोटींमध्ये पैसे घालवतात. तीच निवडणूक एका नेत्याने अवघ्या 500 रुपयांत लढवली आणि जिंकूनही आणलेली. ती निवडणूक होती बारामतीची आणि ते नेते होते केशवराव जेधे. केशवराव जेधे म्हणजे महाराष्ट्राचे सामाजिक चळवळीमधील मोठं नाव. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्यच सत्यशोधक आणि सामाजिक चळवळींसाठी वाहून घेतलं होतं. 1919 ते 1959 या 40 वर्षांचा कालावधीत केशवराव जेधे यांनी उभारलेल्या सामाजिक चळवळींमुळे बहुजन समाज राजकारण आणि समाजकारणाच्या मुख्य प्रवाहात सामील झाला. सत्ता ही प्रामुख्याने शेतकरी, कष्टकरी वर्गाच्या हाती यावी हेच त्यांच्या कार्याचं ध्येय होतं. त्यांच्यामुळेच बहुजन समाज खऱ्या अर्थाने काँग्रेसच्या मुख्य प्रवाहात आला. जेधे काँग्रेसमध्ये असताना काँग्रेसने त्यांना लोकसभेच्या निवडणुकीत उतरवलं. ती निवडणूक होती 1957ची. जेधे पुण्याचेच, पण काँग्रेसने त्यांना बारामतीमधून निवडणूक लढवण्याचा आदेश दिला आणि तो आदेश जेधेंनी मान्यही केला, पण एका अटीवर. ती अट म्हणजे मी निवडणूक लढवेल, पण मी काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही हे पक्षाने मला सांगू नये. तो अधिकार मी स्वतःच राखून ठेवत आहे आणि असं त्यांनी जाहीरपणे सांगून टाकलं. ते प्रचाराला लागले. मतदारसंघातील गावागावात जायचे, वाड्या वस्त्यांवर फिरायचे, रात्र झाली की तिथेच मुक्काम करायचे आणि सकाळ झाली की पुढच्या प्रवासाला, प्रचाराला लागायचे. असा दिनक्रमच त्यांचा प्रचाराच्या काळात सुरू होता. आधीच चळवळींमध्ये सक्रिय असल्याने केशवरावांचा जनसंपर्क चांगला होता. बरोबरीला काही कार्यकर्ते असायचे. ते गावोगावी गेल्यास गावच्या पारावर, मंदिराच्या बाहेर बैठका, छोटेखानी सभा आयोजित करायचे. त्यात त्यात केशवराव भाषण करायचे, गावकऱ्यांशी बोलायचे. केशवराव जिथे जायचे तिथलेच गावकरी त्यांच्या राहण्याची आणि जेवण्याची सोय करायची. त्यामुळे तसा खर्च असा लागायचा नाही. अख्खा बारामती मतदारसंघ त्यांनी याच पद्धतीनं अक्षरशः पालथा घातला आणि अशाच पद्धतीने 2,500 रुपयांमध्ये त्यांनी ही निवडणूक लढवली. बारामती मतदारसंघात असणाऱ्या 1,47,726 मतांपैकी 63,364 मते केशवरावांच्या पारड्यात पडली आणि केशवराव जेधे सहजपणे निवडून आले अवघ्या 500 रुपयांमध्ये. बरं, केशवरावांकडे पैसे नव्हते अशातला भाग नव्हता.
ते मोठ्या धनाढ्य घरातले होते. त्यांचे मोठे दोन बंधू सखाराम शेठ व बाबूराव कुटुंबाचा व्यवसाय पाहत असायचे. व्यापारी वर्गातले असल्यामुळं घरात सुखसोयी होत्या, पण केशवरावांना सामाजिक राजकीय चळवळींचा ध्यास होता. श्रीमंत असूनही ते केशवराव अत्यंत साधे राहायचे. केशवराव जेधे हे 1957 साली बारामतीतून निवडून आले होते. मात्र त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून फार काळ राहता आलं नव्हतं, कारण पुढील 2च वर्षात त्यांचं निधन झालं आणि 1959 मध्ये या जागेवर पोटनिवडणूक लागली. केशवराव जेधे यांचे चिरंजीव gulabrao jedhe यांना काँग्रेसने या पोटनिवडणुकीत उमेदवारी दिली. नेमकं याच पोटनिवडणुकीत बारामतीत पवार विरुद्ध पवार संघर्षाचा पहिला अंक घडला होता. gulabrao jedhe काँग्रेसकडून उमेदवार होते, तर दुसरीकडे पवार कुटुंबीय ज्या पक्षात होते त्या शेकापचे sharad pawar यांचे सख्खे बंधू vasantrao pawar यांना उमेदवारी दिली होती. या राजकारणात शरद पवारांच्या समोर धर्मसंकट उभं राहिलेलं. एकीकडे आपला सख्खा भाऊ तर दुसरीकडे आपला पक्ष अशी राजकीय अडचण पवारांपुढे निर्माण झाली. पण पवारांचे बंधू म्हणजेच शेकापचे उमेदवार वसंतराव पवारांनी ही अडचण ओळखली. त्यांनी पवारांची अडचण दूर करत सांगून टाकलं, आता तू वेगळा राजकीय विचार स्वीकारला आहेस तर तू ज्या पक्षात कार्यरत आहेस त्या पक्षाचा, त्या विचारधारेचा प्रचार कर. आम्ही आमच्या पक्षाचं काम करू, याला आमची काहीही हरकत नाही. पवारांच्या मातोश्री शारदाताईंनीही याबाबत कसलाही आक्षेप घेतला नाही. ही पोटनिवडणूक पार पडली आणि यात काँग्रेसचे केशवराव जेधेंचे चिरंजीव gulabrao jedhe विजयी झाले. त्यांच्या विजयामागे पक्षापेक्षा जास्त केशवरावांनी केलेल्या समाजकार्याचं योगदान जास्त होतं आणि त्याचीच पोचपावती म्हणून बारामतीकरांनी जेधेंना निवडून आणलं. आजकालच्या प्रचंड खर्चिक आणि भ्रष्टाचाराचं स्वरूप असलेल्या निवडणुकांच्या राजकारण्यांनी 1957 मधील केशवरावांची बारामतीची निवडणूक नक्कीच आठवावी. बाकी ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.